छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब स्वतः महाराष्ट्रामध्ये आला आणि येताना तो त्याचे खुनी मनसुबे घेऊन आला. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना इथे कैद करायचं, त्यांची हत्या करायची आणि त्यांची हत्या झाल्याच्या नंतर हे संपूर्ण स्वराज्य जे आहे ते नेस्त नाबूद करून टाकायचं, असं मनसुबे घेऊन तो या महाराष्ट्रामध्ये आला. आणि यातील एका मनसुब्यामध्ये तो नक्की यशस्वी झाला आणि तो मनसुबा होता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना पकडून त्यांची हत्या करण्याचा. आता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना पकडण्याची त्यांची अवकात देखील नव्हती, परंतु आपल्यातीलच काही गद्दार गणोजी कान्होजी शिर्के सारखे तयार झाल्याच्यामुळे त्याचा हा मनसुबा पूर्ण झाला. आणि पुढे जाऊन आपण बघितलं की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना पकडण्यात आलं आणि 40 दिवस असंख्य यातना देऊन त्यांची हत्या करण्यात आली. परंतु दुसरा जो त्याचा मनसुबा होता की स्वराज्य नेस्त नाबूद करण्याचा, त्यामध्ये तो कधीच यशस्वी होऊ शकला नाही. कारण का संभाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराज, संताजी, धनाजी यांच्या अतिशय जबरदस्त कामगिरीमुळे हे स्वराज्य तसंच पुढे अबाधित राहिलं आणि या सगळ्यांच्या झंझावाताच्या पुढे औरंगजेब याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडला गेला आणि त्याचा स्वराज्य नेस्तनाबूत करण्याचा मनसुबा जो होता तो अपूर्ण राहिला. परंतु मित्रांनो, स्वराज्य नेस्तनाबूत करण्याचा जो औरंगजेबाचा हा मनसुबा जो होता तो आजही काही लोक छुप्या पद्धतीने मनामध्ये ठेवून आहेत आणि आजही त्या आलमगीराचे, त्या कुत्र्याचे पोस्टर घेऊन आजही आपल्याला छत्रपती संभाजीनगर असेल किंवा इतर एरियांमध्ये ते फिरताना दिसतात. मित्रांनो, नुसते ह्या आलमगीराचे जे खुनी मनसुबे होते तेच डोक्यामध्ये घेऊन जगणाऱ्या ह्या नुसत्या अवलादी नाही आहेत, तर गणोजी आणि कान्होजी शिर्केच्या अवलादी देखील आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतात, जे आपल्या धर्माच्या विरोधात, आपल्या देशाच्या विरोधात काही वतनासाठी, काही पैशासाठी, काही राजकारणासाठी, काही पदांसाठी या सगळ्यांचं लांगून चालन करताना आपल्याला दिसतात. त्याच्यामुळे मित्रांनो, या सगळ्यांना रोखण्यासाठी एक नव्या दमाची धर्मप्रेमी पिढी आपल्याला तयार करायची आणि त्या सगळ्यांना जर प्रोत्साहित करायचं असेल तर chhaava चित्रपट आपल्या संपूर्ण कुटुंबासह एकदा नक्की जाऊन बघा.